आता आपण काय करूया, Go And Come या पाठावरील स्वाध्याय बघूया. ठीक आहे, तर बघा क्वेश्चन नंबर 2 काय म्हणतो, Read the following words aloud. खालील शब्द मोठ्याने वाचा. आता मी प्रत्येक शब्द वाचतो आणि त्याच्यानंतर एक थोडे 2-3 सेकंद गॅप घेतो, तोपर्यंत तुम्ही तो शब्द वाचायचा. ठीक आहे, बघा प्रिटी, दुसरा शब्द लिटल, तिसरा शब्द कॉटेज, चौथा शब्द डिफरंट, पाचवा शब्द वॉबल, वॉबल म्हणजे थरथरणे, मॅटर, अनहॅपी, चॅटिंग. तर अशा पद्धतीने हे शब्द तुम्ही माझ्या म्हणल्याच्या नंतर पुन्हा म्हणू शकता. ठीक आहे, प्रश्न तिसरा, Answer the following questions. खालील प्रश्नांची उत्तरे द्या. प्रश्न पहिला बघा, याला थोडं वर घेतो. ठीक आहे, प्रश्न पहिला, How many people, how many म्हणजे किती, are there in the story. How many म्हणजे किती, पीपल म्हणजे लोक, स्टोरीमध्ये किती लोक आहेत, कोण कोण आहेत, Boy, his mother and his uncle. 3, किती पीपल आहेत, 3. तर याचं पूर्ण वाक्यात उत्तर असं आहे, There are 3 people in the story. Question 2 बघा, Who are they, ते कोण आहेत, तर याचं उत्तर आहे boy, uncle and mother. Mother म्हणजे आई. अशा पद्धतीचे 3 लोक या स्टोरीमध्ये आहेत. ठीक आहे, प्रश्न तिसरा, What body parts, what म्हणजे काय, बॉडी पार्ट्स म्हणजे शरीराचे भाग, आर मेन्शन्ड म्हणजे त्यांची नोंद झालेली आहे, कशामध्ये, इन the story. स्टोरीमध्ये कोणत्या बॉडी पार्ट्सची नोंद झालेली आहे, तर बघा सर्वात सुरुवातीला होतं चिन, चिन म्हणजे हनुवटी, नंतर 2 नंबरला आलं थ्रोट, THROAT, throat म्हणजे गळा, त्यानंतर आलं आईज. तर या 3 अवयवांबद्दल स्टोरीमध्ये काय आलेलं आहे, माहिती आलेली आहे. क्वेश्चन नंबर 4 बघा, Copy the lines that tell you about the work you do in a garden. म्हणजे बागकामामध्ये तुम्ही काम करताना ज्या ओळी येतात त्या ओळी काय करा, कवितेमधल्या कॉपी करा.
क्वेश्चन नंबर 5 बघा. Read the sentences, वाक्य वाचा, अँड गेस the meaning. आणि त्यांचं मिनिंग म्हणजे अर्थ, गेस म्हणजे अंदाज लावा. Guess the meaning of the words in the boxes. बॉक्समधल्या वर्डचा काय करायचा? शब्दांचा अर्थ लावायचा. बघा, पहिली ओळ, Uncle is so unfair. आता अनफेअरचा आपल्याला अर्थ गेस करायचा आहे, म्हणजे अंदाज करायचा आहे. काय करता येईल? म्हणजे अंकलचं वागणं बरोबर होतं का? नाही. मग अनफेअर म्हणजे चुकीचं वागणं. त्याच्यानंतर त्याच्या खाली बघा, his चिन, चिन म्हणजे त्याची हनवटी, बिगॅन टू वॉबल. मग हनवटी काय होते? वॉबल म्हणजे थरथरणे किंवा हलणे. तिसरं ओळ बघा, His eyes welled up. Eyes म्हणजे काय? डोळे. वेल्ड अप म्हणजे भरून येणे. चौथं, Why do you look, तू का दिसत आहे, सो अनहॅपी. अनहॅपी म्हणजे दुःखी. तर अशा पद्धतीनं हा पाचवा प्रश्न. नंतर प्रश्न सहावा बघा. प्रश्न सहाव्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे? Start a collection of opposite words. Collection म्हणजे आपल्याला काय करायचं? संग्रह करायचा आहे. कशाचा? अपोजिट वर्ड्स म्हणजे विरुद्धार्थी शब्दांचा. सगळ्यात पहिले आहेत ॲक्शन वर्ड्स. ॲक्शन वर्ड म्हणजे कृतीचे शब्द. बघा, गो म्हणजे जाणे, कम म्हणजे येणे. आता दुसरा आहे गिव्ह. गिव्ह म्हणजे देणे. गिव्हच्या अपोजिट आहे टेक. त्यानंतर तिसरा आहे आस्क. आस्क म्हणजे विचारणे. त्याच्या अपोजिट आहे टेल. टेल म्हणजे सांगणे. चौथा आहे पुश. पुश म्हणजे ढकलणे. त्याच्या अपोजिट आहे पुल. पुल म्हणजे ओढणे. थ्रो. थ्रो म्हणजे फेकणे. त्याच्या विरुद्ध आहे कॅच. कॅच म्हणजे झेलणे. आता असे तुम्ही 20 पेअर काय करायचे? तुम्ही स्वतः तयार करायचे. त्यानंतर इकडे बघा, दुसऱ्या ह्याच्यात डिस्क्रायबिंग वर्ड्स. डिस्क्राईब म्हणजे माहिती देणारे वर्ड. हां, पहिल्या भागात कशाची माहिती आहे? ऑब्जेक्ट्स म्हणजे वस्तू, पीपल म्हणजे लोकांची. बघा, लिटल म्हणजे लहान, बिग म्हणजे मोठा, डिफरंट म्हणजे वेगवेगळं, सेम म्हणजे सारखे, सॅड म्हणजे दुःखी, त्याच्या विरुद्ध आहे हॅप्पी. हॅपी म्हणजे आनंदी. क्लीन म्हणजे स्वच्छ, त्याच्या विरुद्ध आहे डर्टी. डर्टी म्हणजे घाण. गुड म्हणजे चांगला, त्याच्या विरुद्ध आहे बॅड. बॅड म्हणजे वाईट. त्यानंतर बघा, फॉर ॲक्शन्स म्हणजे कृतीसाठी, कधी करायचे. हां, नाव म्हणजे आत्ता, then म्हणजे नंतर, अप म्हणजे वर, डाऊन म्हणजे खाली, इनसाईड म्हणजे आत, आउटसाईड म्हणजे बाहेर, राईट म्हणजे बरोबर, त्याच्या विरुद्ध आहे रॉंग म्हणजे चुकीचं, स्लोली म्हणजे हळूवार, त्याच्या विरुद्ध आहे फास्ट. फास्ट म्हणजे जोराने. त्यानंतर बघा, प्रश्न सातवा, Read the words on the vase, म्हणजे या फुलदाणीवरचे शब्द वाचा, अँड ट्राय टू राईट, आणि लिहिण्याचा प्रयत्न करा. काय? Related words as you can within 3 minutes. 3 मिनिटात तुम्ही काय करायचे? यांच्याशी संबंधित शब्द लिहायचे. पहिल्या याच्यात बघा, मदर. मदर रिलेटेड शब्द कोणकोणते आले? Father, son, daughter, love, family. असे तुम्ही प्लांट आणि गार्डनशी रिलेटेड शब्द स्वतः शोधून लिहायचे. तर आलं लक्षात सर्वांच्या? त्यानंतर क्वेश्चन 8 आहे वर्ड चेन. वर्ड चेन म्हणजे शब्द साखळी. बघा, शेवटचं जे अक्षर असेल तर काय करायचे? दिलेल्या शब्दाशी संबंधित एक शब्द शोधायचा. पहा, गार्डन. गार्डनमध्ये काय असते? वॉटर, पाणी. पाणी कशाचं म्हणते? आईस. आईस कशी असते? कोल्ड. कोल्डमुळं काय होतं आहे? कफ, खोकला. मेडिसिन घेतो, डॉक्टरकडे जातो, है ना? डॉक्टर गार्डनिंगचं काम करतो. तर अशा पद्धतीनं आपण सुद्धा काय करायचं आहे? शब्द साखळी तयार करायची. कशा कशाची? आईज, टाईम, नॉटी आणि कॉटेज या शब्दांची शब्दसाखळी तयार करायची.